ज्या सुरेश धसांनी वाल्मिक कराडच्या अटकेची मागणी केली, त्याच वाल्मिक कराडने विधानसभा निवडणुकीत सुरेश धसांसाठी काम केलं होतं, असं जर तुम्हाला कोणी सांगितलं तर तुमचा विश्वास बसणार नाही. पण असा गंभीर आरोप एका माजी आमदाराने केलाय. तो आरोप नेमका काय आहे, सुरेश धस आणि वाल्मिक कराड यांचे संबंध नेमके कसे आहेत, हेच आपण पुढील काही मिनिटात पाहणार आहोत. नमस्कार, मी मृदुला आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून असे महत्त्वाचे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तुम्हाला काही दिवसांपूर्वी धनंजय मुंडे यांचं हे विधान आठवत असेल.
वाल्मिक कराडांची जवळीक सुरेश धसांच्या सोबत होती, माझ्या जवळचे तर त्या आहेतच. त्यांच्यावरती जो गुन्हा दाखल झालेला आहे त्याचीही चौकशी पोलीस या ठिकाणी करतीये आणि त्या ठिकाणी तीही अतिशय पारदर्शकतेपणानं चौकशी झाली पाहिजे या मताचा मी आहे. त्यामुळं शासन कुणालाही पाठीशी घालत नाही. पण, पण एखाद्याला आत्ता मलाही माहीत नाही मी कधी एवढा मोठा झालो, पण मला आणि माझ्या विरोधात सकाळी सकाळी बोलल्याशिवाय एखादा दिवस उजळत नसेल, त्याच्या पलीकडे आपण काय बोलू शकत नाही.
या विधानाच्याही खूप दिवस आधीच म्हणजेच गोपीनाथ गडावर झालेल्या दसरा मेळाव्यात पंकजा मुंडे यांनी केलेले हे विधान नक्की पहा.
ज्यांच्या ज्यांच्याशिवाय धनंजय मुंडेंचं पानही हलत नाही ते वाल्मिक कराड.
ही दोनही विधानं तुम्ही याआधीही ऐकले असतीलच. यावरून पब्लिकमध्ये तरी एक गोष्ट क्लिअर होते, ती म्हणजे वाल्मिक कराड हे धनंजय मुंडे यांच्या अतिशय जवळचे. मुळात वाल्मिक कराड हे सुरुवातीला भाजपचे दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांच्या घरी काम करायचे. तिथून पुढे मुंडे घराण्यातील अनेक व्यवसाय वाल्मिक कराड सांभाळत होता. फक्त इतकंच नाही तर बीडमध्ये स्वतःचं वेगळं साम्राज्य वाल्मिक कराडने उभं केलं होतं. त्याच साम्राज्याचा एक बळी म्हणजेच Santosh Deshmukh हत्या प्रकरण. या हत्या प्रकरणामुळं दोन हजार चोवीसचं हिवाळी अधिवेशन चांगलंच गाजलं होतं. पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे भाजपचे आमदार सुरेश धस, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड, दुसरे आमदार संदीप क्षीरसागर अशा अनेक आमदारांनी हे प्रकरण उचलून धरलं होतं. यामुळेच या प्रकरणाला धार आली होती. मुळात सुरेश धसांनी वेळोवेळी केलेल्या पाठपुराव्यामुळेच या प्रकरणातील अनेक आरोपी जेरबंद झाले. पण कृष्णा आंधळेसारखा मुख्य आरोपी अजूनही फरार आहे. हे सगळे एका बाजूला सुरू असताना मध्येच काही दिवसांपूर्वी धनंजय मुंडे आणि सुरेश धस यांच्या भेटीच्या चर्चांना जोर आला होता. म्हणून मनोज जरांगे, अंजली दमानिया, जितेंद्र आव्हाड सारख्या अनेक नेत्यांनी सुरेश धस यांना टार्गेट केलं होतं. आपण फक्त तब्येतीची विचारपूस करण्यासाठी मुंडेंना भेटलो असं स्पष्टीकरण सुरेश धसांनी त्यावेळी दिलं होतं. या प्रकरणाची चर्चा मावळते ना मावळते त्यातच धसांवर एका माजी आमदारांनी मोठे आरोप केलेत. ते आरोप समजून घेण्याआधी पहिली ही ऑडिओ क्लिप ऐका.
पोलिसांनाच काम करावं.
ऐकलं?
बर.
हम्म.
म्हणजे वाल्मिकांनी तुम्हाला सांगितलं?
हा, फोन केलता. मी कोणालाच नाही सांगितलं. मी मग हे आप्पा रातचा त्यांचं सगळ्यात फोन आला तर मग महाबळनेरला गेलो काय.
त्यांनी असं
तर हा अं, कोण होतं?
हे कोण कोणाशी बोलतंय? हे कोण कोणाशी बोलतंय?
हे सरपंच आहेत एका गावचे. त्या सरपंचाचा मला एक दुपारी फोन आला, मी रात्री परत त्याला फोन केला तर त्यांनी मला असं सांगितलं की वाल्मिक अण्णाचा आम्हाला सगळ्याला फोन आलेत की यांचं सुरेश अण्णाचं काम करा म्हणून. आणि ते त्याला आता ते आकान काय बाकान काहीतरी म्हणतात आता.
म्हणजे तुमचं
अहो यांचे सगळे संबंध आहेत, आज आजचे नाही, दहा दहा वीस वीस वर्षापासूनचे वाल्मिक अण्णाचे आणि सुरेश अण्णाचे संबंध आहेत, हे मी तुम्हाला उघड इथं सांगतो.
यावर तुम्हाला असं म्हणायचं का हे दोघं एकच आहे?
आता कोणत्या याच्यात लिहून द्यावं लागेल काय? आता मी जे सांगितलं तुम्हाला तुम्हाला ऐकवलंय मी आता विधानसभेमध्ये त्यांनी त्यांचं काम केलंय, आम्हाला अशी माहिती मिळाली. आता ते हे नाही सांगता येतं, पण आर्थिक सुद्धा त्यांनी त्यांना मदत केली, हे त्यांच्या मंडळीने सुद्धा मध्ये सांगितलं होतं त्यांच्या याच्यामध्ये. आणि ठीक आहे, विधानसभेमध्ये लगेच विधानसभा झाली की महिन्यातच काय झालं यांचं, हे काय नाही, हे फक्त मी आणल्यासारखं करतो आणि तू रडल्यासारखं कर हा प्रकार चालू आहे. हा सगळ्यांना येड्यात काढायचा प्रकार चालू आहे. याच्याकडे सगळ्या समाजातल्या लोकांनी लक्ष दिलं पाहिजे.
ही ऑडिओ क्लिप आहे बाळासाहेब आजबे आणि एका सरपंचाच्या संभाषणाची. सरपंच आजबेंना सांगतो की विधानसभा निवडणुकीत आष्टी मतदारसंघात धसांचं काम करण्याचं आवाहन वाल्मिक कराडने केलं होतं. याचा अर्थ सुरेश धस आणि वाल्मिक कराडचे फार जुने संबंध असल्याचा आरोप आजबेंनी केलाय. आष्टी मतदारसंघात काय सुरू आहे हे तपासा. आमदार सुरेश धस यांच्यावर बेहिशोबी मालमत्ता प्रकरणात गुन्हा दाखल आहे. आत्ताच्या निवडणुकीत वाल्मिक कराडने सुरेश धसांचे काम केले. मी याबाबत अजित पवार यांना सांगितलं आहे, असा मोठा दावा आजबेंनी पत्रकार परिषदेतून केला आहे. आता हे बाळासाहेब आजबे कोण? तर बाळासाहेब आजबे हे सुरेश धस यांच्या आधी अजित पवार गटाचे आष्टी मतदारसंघाचे आमदार होते. राष्ट्रवादीमध्ये दोन गट पडल्यानंतर अजित पवारांसोबत जाणाऱ्यांपैकी आजबेंचा नंबर टॉप फाईव्ह मध्ये लागतो. नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत आष्टी मतदारसंघात झालेल्या मैत्रीपूर्ण लढतीत भाजप आमदार सुरेश धस यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार पक्षाचे उमेदवार बाळासाहेब आजबे यांचा सत्तर हजारहून अधिक मतांनी पराभव केला होता. त्यातच बाळासाहेब आजबे हे धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय. मुळात वाल्मिक कराड आणि आपल्यात मैत्रीचे संबंध असल्याचं धसांनी आधीच मान्य केलं होतं, पण वाल्मिक कराडने निवडणुकीत मदत करूनही धसांनी त्यांचा गेम का केला, याचं उत्तर जेव्हा सुरेश धस देतील त्याच वेळेला समजेल. बाकी तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या थोडक्यातला फॉलो करायला विसरू नका.